Ganeshotsav अगदी धूमधडाक्यामध्ये आपण साजरा करतो. मात्र गणेशोत्सवानंतर कधी तळ्याकाठी, नदी किनारी किंवा अगदी समुद्रकिनारी जाऊन पाहिलं का? तिथल्या पीओपीच्या मूर्ती पाहून मनाला किती वेदना होतात. याच वेदना दूर करण्यासाठी हळूहळू पुढे संकल्पना आली शाडूच्या मातीच्या मूर्तींची. मात्र विसर्जनानंतर या मातीचं नेमकं काय करायचं असा प्रश्न अनेकांना पडतो. याच प्रश्नावरती उत्तर शोधण्यासाठी दोन तरुणांनी पुढे येत उरळी कांचनमध्ये प्रोजेक्ट सुरू केलेला आहे वृक्ष गजानन. आज त्यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत, डॉक्टर अक्षय कौठाळे आणि केदार कुंभार यांच्यासोबत. तुमच्या दोघांचंही NDTV मराठीमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you. Thank you ma'am.
जेव्हा मी इथे आले त्यावेळेस मला पहिले मनात विचार आला की इतके वर्ष आपण पीओपीच्या मूर्ती वापरतोच की, मग आता शेतातल्या मातीच्या मूर्ती का? ही संकल्पना कशी सुरुवात झाली, कशी मनात आली?
ॲक्च्युली काय झालं, 2015 सालापासून जो रिसर्च चालू केला आम्ही, त्याच्यात या अशा पीओपीच्या मूर्त्या, म्हणजे गणपतीला धरून ज्या पीओपीच्या मूर्त्या बनत होत्या, तर एक ट्रेंड चालू करू ही पण एक गोष्ट लक्षात होतीच. सो जायचं तर मग पूर्ण इको फ्रेंडली ट्रेंडकडेच का नको जायला, तर मग शाडू माती स्किप करून आपण डायरेक्ट फार्म सॉईलकडे वळालो. शाडू मातीचा विषय एक असा होता की तो इको फ्रेंडली पूर्णपणे त्याला म्हणता काय येत नव्हतं, कारण आफ्टर विसर्जन त्याचा काही उपयोगही होत नव्हता. सो एक पूर्ण एक कॉन्सेप्टच नवीन लॉन्च केली की ज्याच्यातनं आपल्याला म्हणजे त्या गोष्टीचं म्हणजे महत्त्वही जपता येईल आणि त्या गोष्टीचं पूर्णपणे विघटनही इको फ्रेंडली होईल आणि त्याचा पर्यावरणाचा ऱ्हास कुठलाच होणार नाही. ह्या 2-3 गोष्टी डोक्यात होत्या. सो आपल्याकडे ऑप्शन्स काय काय आहेत त्याचा आम्ही विचार 2015पासून करत होतो.
म्हणजे 2015 पासून याच्यावरती अभ्यास सुरू केला आणि मग नंतर पुढे
2015पासून अभ्यास चालू होता आमचा. नंतर ना मग पुढे 2019 साली एक पहिलं मॉडेल आम्ही लॉन्च केलं, जे फार्म सॉईलला घेऊन येतं. मग मातीचे सोर्सेस लोकल किती उपलब्ध आहेत याचा थोडा अभ्यास केला. मग लोकल मातीच्या सोर्सेसमध्ये आपल्याला किती काम करता येईल. आता बाय प्रोफेशन आम्ही म्हणजे कुंभार असल्याकारणाने ज्या मातीत आम्ही परंपरागत काम करत आलेलो आहे, सो ती लोकली अवेलेबल होती. आणि
लोकली अवेलेबल नेमकी माती कुठली, म्हणजे त्याच्यासाठी काही असा क्रायटेरिया असतो का की हीच माती मूर्तीसाठी चालते?
येस, क्रायटेरिया असा असतो ॲक्च्युली, कारण ती जी लोकली अवेलेबल मी जी म्हणतोय ती फार्म सॉईल आहे, नथिंग बट फार्म सॉईल. ज्या मातीपासनं अर्धन पॉट्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घडवता येऊ शकतात, सो त्या मातीतनं गणपती का घडवता येऊ शकत नाही. सो म्हणून आम्ही त्या मातीचा विचार केला आणि सोर्सेसही लोकल असल्याकारणाने अवेलेबिलिटी मुबलक प्रमाणात होती आहे. आणि त्याचं विघटन केल्यानंतर त्याच्यात झाड लावणे किंवा एखादं रोप लावणे किंवा त्याला प्रोत्साहन, ट्री प्लांटेशनला एक प्रोत्साहन देता येईल याच्यातनं. सो एक होल कॉन्सेप्ट बिल्डअप करून आम्ही 2019 साली त्याचं एक पहिलं मॉडेल लॉन्च केलं.
म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा करण्यासाठी लोकांना प्रोत्साहित करताय.
म्हणता येईल, बाय चान्स आमचा प्रयत्नही तोच आहे. म्हणूनच त्याच कारणाने आम्ही जे गणपती बाप्पावरती जे कलर्स वापरतो, आता तुम्ही बघू शकता हे नॉन इको फ्रेंडली कलर्स वगैरे जे असे असतात, सो त्यालाही ऑप्शन आम्ही एक इको फ्रेंडली कलर म्हणून सुरुवातीला 2019 साली जो गेरूचा कलरचा गणपती असतो, सो तो गणपती आम्ही लॉन्च करून पाहिला. प्रतिसाद चांगला मिळाला, नो डाऊट. बिल्डअप होती, जशी जशी लोकांची मेंटॅलिटी बिल्डअप होती तसं तसं आम्ही सो तोच तोचपणा त्या कलरमध्ये दिसायला लागल्या कारणाने आम्ही आता त्याच्यातनं इको फ्रेंडली कलर्सवरती शिफ्ट झालेलो आहोत. सो
नाही, पण मी आधी तुम्ही म्हणालात की तुम्ही इथल्या शेतकऱ्यांकडून माती घेता, पण मग इथली माती चालते?
येस,
कारण उरळी कांचनची मातीपासून मूर्ती बनतात की तुम्हाला ती माती मागवावी लागते?
बनू शकते. उरळी कांचनच्या मातीपासून ही मूर्ती बनते आणि तोच प्रयत्न आपण आहे. म्हणजे लोकली जे शेतकऱ्यांकडनं अवेलेबल होणाऱ्या जी काही माती आहे ती मूर्ती सर्टन ग्राइंडिंग प्रोसेस करून तिचा वापर आपल्याला गणपती घडवण्यात किंवा मूर्ती घडवण्यात होऊ शकतो.
म्हणजे तुम्ही मातीच्या मूर्ती घडवता घडवता लोकांना रोजगार पण देता, अगदी शेतकऱ्यांना सुद्धा.
येस, ॲक्च्युली आमचं एमच ते आहे की आता आपल्या जे सगळे गणपती पण जे लोक बनवतात ते सगळे महिला कामगार आहेत.
पार्टली होता येतो.
तर आपण महिला कामगारांना रोजगार पण देतो आणि लोकली पण इकडचे जे सगळे अवेबिलिटीज आहेत ते लोकलीच आपण प्रयत्न करतो आपण ते आपल्याकडे ग्रास्प करायच्या. आणि त्याचबरोबर आता मी पुढचं सांगतो की 2015 ते 2019 हे फक्त आपलं रिसर्च आणि डेव्हलपमेंट चालू होतं. त्याच्यामध्ये फक्त अभ्यास केला आम्ही.
अच्छा, तेव्हा फक्त तुम्ही अभ्यास केला.
तर त्या 5 वर्षात आम्ही काय केलं त्याची एक मी शॉर्ट स्टोरी सांगतो की त्या 5 वर्षामध्ये आपण प्रोडक्ट डेव्हलपमेंट, लायझनिंग, त्याचे सगळे कॉपीराईट्स, त्याचे सगळे डॉक्युमेंटेशन्स, हे सगळ्या गोष्टी केल्या. पण इतक्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलंय की ज्या आपण सीड्स देतो गणपतीसोबत, ज्यानंतर प्लांटेशन करायचं, तर त्या सीड्स पण त्याचा जर्मिनेशन रेटपासून आपण सगळा रिसर्च केलेला आहे की 10 बिया जर लावल्या तर त्यातले किती झाड येऊ शकतात, इथपर्यंत रिसर्च केला आहे.
इथपर्यंत अभ्यास केला.
त्याचबरोबर आपण सगळ्यात पहिल्यांदा आपलं एम होतं की आपल्याला घरोघरी तुळशीचं रोप द्यायची होती. तर आपण 2019, 20, 21, 22 आणि 23 या 3 ते 4 वर्षामध्ये आपण दरवर्षी 30-30 हजार गणपती देऊन 30-30 हजार तुळशीच्या रोपांचं वितरण केलंय. म्हणजे 1 लाख कृष्ण तुळशीच्या जतन केलेल्या ऑथेंटिक आपण झाडं लोकांच्या घरापर्यंत पोहोचवली, 1 लाख झाडं.
वा. पण तुम्ही 2015 पासून ही संकल्पना विचार करत होतात, अभ्यास करत होतात.
हो, yes, Covid time period was the golden period for us actually, कारण की त्यावेळेस काय होतं की लोकांना बाहेर पडता येत नव्हतं, पण जी प्रथा आलेली आहे गणपती घरी बसवायची ती तर आपल्याला थांबवता येत नव्हती.
त्याच्यानंतर कोविड टाइम पिरियड आला, काही अडचणी आल्या तेव्हा? हो, बरोबर.
आणि आपलं काय होतं की we were giving home deliveries to the clients, so it was like home delivery आणि घरच्या घरी विसर्जन, so that was very convenient for them as well.
की गणपती येतोय पण घरी, विसर्जन पण घरी होतो आणि concept also they would like, त्यांनी त्यावेळेसच आम्हाला खूप बूस्ट दिला ॲक्च्युली.
पण मग ह्या तुमच्या कन्सेप्टला शहरात चांगला प्रतिसाद मिळतो की ग्रामीण भागात सुद्धा?
सगळीकडे ॲक्च्युली आमच्याकडे जे आत्ता गणपती जातात ते शहरात तर जातातच, पण खूप खेडेगाव म्हणजे परभणी झालं, चंद्रपूर झालं, इकडनं पण आम्हाला ऑर्डर्स येतात. म्हणजे काही लोक असे आहेत की ॲक्च्युली त्यांची स्पेंडिंग कॅपॅसिटी नाही आहे तेवढं गणपती बसवायची, पण just for the concept and conservation of environment ते आम्हाला थोडंसं देतात ऑर्डर्स किंवा काय असं पण.
मग पहिला गणपती केव्हा तयार केला आणि त्याच्यानंतर ऑर्डर कशा सुरू झाल्या? म्हणजे आत्ता किती ऑर्डर मिळतात?
आता नियर अबाउट 25,000 to 30,000 आपण ऑर्डर फुलफिल करतोय यावर्षी. ॲक्च्युली मुद्दा असा आहे की मूर्त्या घडायला कितीही मोठ्या मातीच्याही घडतात, पण मुद्दा असा राहतो की त्या ट्रान्सपोर्टेशनला सोयीस्कर नाही आहे. एका जागून दुसऱ्या जागेवरती तो हलवता येत नाही. त्याचं कारण आहे, आम्ही त्याची एक सर्टन हाईट लिमिट ठेवली आहे की ती 17 to 18 इंचेसपर्यंतच असते, जेणेकरून काय ट्रान्सपोर्टेशनला त्या सोयीस्कर पडतात, त्या मूर्त्यांना क्रॅक्स जात नाही, कारण वेटला हेवी असल्या कारणाने मातीची तेवढी स्ट्रेंथ राहीलच असं नसतं. दुसरा मुद्दा असतो की मातीच्या मूर्त्यांचा बऱ्याच लोकांचा समज असा असतो की तडा जातो. सो तडा जायला त्या जर कंट्रोल तापमानात जर आपण त्या ड्राय केल्या, म्हणजे कुठल्याही आर्टिफिशियल त्याला हीट नाही दिली किंवा कुठलाही ब्लो नाही दिला एअरचा, तर तो कम्प्लिटली आहे तसा आपल्याला POP सारखा मिळतो, कुठलाही क्रॅक न जाता काहीच नाही. फक्त त्याला एक टेम्परेचर कंट्रोलमध्ये वातावरणात तो वाळला गेला पाहिजे, एक सलग तापमानात तो वाळला गेला पाहिजे.
आणि मग याचं काम केव्हापासून सुरू होतं? म्हणजे अगदी काही महिन्यात की अगदी वर्षभर तुम्हाला काम करावं लागतं?
ॲक्च्युली कामाचं सगळं जर स्केड्यूल सांगायला जर गेलं तर काम ज्या दिवशी गणपती बसतात त्याच्या फक्त दुसऱ्या दिवशी क्लिनिंग आणि बाकीचं सगळं चालतं. लगेच नेक्स्ट डे पासून सगळे कामगार प्रेझेंट असतात आणि सगळं काम
म्हणजे वर्षभर काम चालतं.
काम वर्षभर चालू असतं.
वर्षभर काम चालू असतं.
मग ती शेतातली माती काही अशी ठराविकच आणावी लागते की कशीही माती चालते आणि मग तुम्ही इथे आणून ती बारीक वगैरे करता?
एक्झॅक्टली हाच याचा प्लस पॉईंट आहे की माती कुठलीही आणि कशीही चालते, याला काही कुठले नॉर्म्स नाही आहेत की बाबा हीच घेऊ शकतो तीच घेऊ शकतो, असं काही नाही आहे. जी माती उपलब्ध होईल आपण त्याच्यात काम करू शकतो. म्हणजे याच्यात कुठलीच त्याला म्हणजे आपण म्हणतो लिमिटेशन्स काहीच नाही आहे त्याच्यात.
लिमिटेशन्स काहीच नाही आहेत. ते आपल्याकडं आल्यावर आपण प्रोसेसिंग करतो ते सगळं त्याचं आपण.
अच्छा, माती तयार करायची पण एक प्रोसेस असते.
प्रोसेसिंग म्हणजे येस, Process म्हणजे कसं असतं, ती माती पहिली चाळावं लागती, त्याच्यात काही दगड खडे वगैरे काय असेल तर ते काढावं लागतात.
Yes yes yes.
ती माती ग्राइंड करून घ्यावं लागती. छोटी जितकी माती बारकीत बारकी तुम्ही ग्राइंड कराल तितकी ती कामाला जास्त चांगली असती.
सो माती ती भिजवणं असतं किंवा मळणे असेल किंवा मळल्यानंतर जी मॅच्युरिटीची प्रोसेस असतं, रापणे म्हणतो आपण त्याला. सो या प्रोसेसेसमधनं कुठलीही जरी माती गेली ना, त्या त्या मातीतनं गणपती बाप्पा आपल्याला घडवता येतात. ती ती माती आपल्याला कामात येते.
प्रत्येक एक एक तुम्ही स्टेप सांगितली.
हो.
माती कधी आणता, मग तिची मळणी कशी होते किंवा मग ती बारीक करणं, चाळणं, ह्या सगळ्या स्टेप कशा असतात?
साधारण मेमध्ये आम्ही मातीचं संकलन करून ती ग्राइंड करून घेतो. म्हणजे तेव्हा आपल्याला कोरडी माती सापडते पूर्ण. ती ग्राइंड करून दळून घेतली व्यवस्थित. सो त्याच्यानंतर लागेल तशी मग आपण बॅगिंग करून ठेवतो ती ग्राइंड केलेली माती. आता गणपती झाल्यानंतर ती ग्राइंड केलेली माती सगळी आपल्याला कामी येते. सो पहिली ते एक 10 दिवस भिजवणे, त्याच्यानंतर ती माती मळणे, मळल्यानंतर त्याची मॅच्युरिटीची 4-5 दिवसाची प्रोसेस असती. प्रोसेस काही नाही, अशी फक्त ठेवावं लागते मळून. सो एक सेट होऊन आपण जसा डो सेट व्हायला ठेवतो तसा सेट व्हायला ठेवली की ती माती एकदम लोण्यासारखी आपल्याला सापडते हाताला.
अगदी लोण्यासारखा आकार घेते.
मग ते अगदी लोण्यासारखी सापडते. फक्त काम त्या लोण्यासारख्या झालेल्या मातीत चांगलं होतं म्हणून त्याला मॅच्युरिटीची प्रोसेस आपल्याला देणं फार महत्त्वाचं असतं. सो ती प्रोसेस मग इथून पुढं चालू होती. आता गणपती झाल्यानंतर ती प्रोसेस चालू होणार सगळी. आणि मग त्याच्यानंतर मग डायमध्ये वगैरे ते प्रेसिंग असन किंवा काय जे हँडक्राफ्टेड असन किंवा त्याला ऑर्नामेंट्स प्रेसिंग, त्याचे जे दागिने दाबणे असन किंवा ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. जर तुम्ही मातीच्या प्रोसेसिंग जर त्या मातीची चांगली झाली असेल तो पुढच्या कामाला खूप सोपी पडतं सगळं.
म्हणजे मातीची प्रोसेसिंग करून तिची मूर्ती घडवण्यापर्यंत प्रचंड मेहनत करावी लागते आणि जर तिला तडा गेला तर मग ती मातीची मूर्ती तुम्ही
प्रचंड मेहनत करावं लागते. हां, ती माती पूर्ण ती मूर्ती डिझॉल्व्ह करून टाकतो
डिझॉल्व्ह करतो आपण ते.
अच्छा.
Yes,
किंवा डिसमेंटल करून टाकतो. काय असतं, तडा गेला की परत त्याला जॉईंट नाही देता येत, कारण तिथं जॉईंट द्यायला जर परत भिजवली तर दुसरा तडा चालू होतो. सो याला आहे no doubt once damage is permanent damage याला.
once damage is permanent damage.
सो तो एक विषय. त्याच्यानंतर मग पुढं त्या गोष्टीचं
मातीची मूर्ती वाळायला किती वेळ लागतो मग?
वाळायला तुमच्या टोटली क्लायमेटवरती अवलंबून आहे. जर तुम्ही उन्हाळा वगैरे असं विचाराल तर ती 10 दिवसात सुद्धा वाळते. बट तुम्ही एक पावसाळा चालू झाला, जून नंतर पावसाळा चालू झाला, सो तिथं महिनाभर सुद्धा पुरत नाही. So that is the reason आम्ही जून नंतर ते कामच बंद करून टाकतो.
म्हणजे मूर्ती घडवण्याचं काम पूर्णपणे बंदच होतं.
जून नंतर बंद, सनलाईटमध्ये, सनलाईट
सनलाईटमध्ये मूर्ती घडवण्याचं काम होतं, ड्राईंगचं काम होतं. मग एकदा पाऊस चालू झाला की मग आमचं बाकीचं काम चालू होतं, म्हणजे फिनिशिंग झालं, त्याचं कलरिंग झालं, पॅकेजिंग झालं,
फिनिशिंग आणि
पॅकेजिंग झालं
सगळं.
कलरिंग यासारखं.
येस.
हां, येस येस,
तर ह्याच्यामध्ये आपण जे पहिल्यांदी गणपती जे काढले तर ते जे गणपती होते 2019-20चे, तर ते पूर्ण कावचे होते. जे बेसला हे जे कलर्स आहेत ते कावचे होते, नॅचरल गेरूचा कलर होता.
गेरूचा कलर.
त्यानंतर आपण काय केलं की त्याच्यानंतर पण 1-1.5 वर्ष R&D करून लोकांच्या रिक्वायरमेंट्स अशा आल्या की आम्हाला कलरमध्ये व्हावेत, तर मग आपण हे कलर्स पण सगळे वॉटर बेस्ड केले, मुलतानी माती, हळदी, कुंकू, त्याच्यापासून नैसर्गिक कलर, एकदम नैसर्गिक.
म्हणजे हे पूर्ण सगळे नैसर्गिक कलर तुम्ही वापरता.
जसं गणपती विरघळतो तसे कलरही विरघळणार. POP मध्ये काय होतं की acrylic colour, thinner based colours येतात. सो ते पण एक पर्सेंटमध्ये कुठे ना कुठे वॉटर पोल्युशन क्रिएट करतात. तर ह्याच्यामध्ये असं आहे की गणपती विरघळला की त्याच्या आधी कलर विरघळलेले असतात. So it is 100% natural, 100% eco friendly.
म्हणजे इको फ्रेंडली मूर्तीची जी संकल्पना तुम्ही खऱ्या अर्थानं राबवताय, अगदी कलर सुद्धा इको फ्रेंडली आहेत, मातीच्या मूर्ती आहेत.
कलर सुद्धा इको फ्रेंडली.
मला हेच विचारायचं होतं तुम्हाला की पीओपीच्या मूर्ती किंवा शाडूच्या मूर्ती, प्रश्न तोच येतो परत की शाडूची मूर्ती विरघळते, मात्र मग तिचा मातीचा उपयोग होत नाही. मग शेतातली माती जी तुम्ही वापरता तिचा उपयोग परत करता येतो का?
हो, ॲक्च्युली काय आहे की हे जे मिथ आहे की शाडू माती आणि शेतमाती, तर शेतमाती जर बघायला गेलं तर it is 100% eco friendly. तसं आपण शाडू मातीमध्ये नाही म्हणू शकत. का ते पण त्याचं पण एक कारण सांगतो. शाडू मातीचा जो रेसिड्यू होतो किंवा शाडू माती विसर्जन झाल्या, गणपती विसर्जन झाल्यानंतर जे शाडू माती आपल्याला प्राप्त होते ती जर झाडाला टाकली तर झाड मरतं. So we can't say it is a natural or it is a 100% eco friendly concept.
अच्छा, म्हणजे जो पीओपीची हानी आहे तशीच शाडूच्या मातीची.
तशीच शाडू मातीची आहे. मग ह्या सगळ्या गोष्टींना जर बघायला गेलं तर आपण शेतमातीचं जर कम्पॅरिझन केलं, सो what it is की शेतमाती शेतमातीमध्येच कन्वर्ट होते आणि शेतमातीचा गणपती विसर्जन झाल्यानंतर त्याच्यातून झाड येतं. सो त्या गोष्टी, दोन्ही गोष्टी जर कम्पेअर करायला गेलो तर झाड येणं is natural, so it is natural to natural journey. तसं आपण बघायला गेलं तर it is शाडू मातीचं it's not a natural to natural journey असं आपण एकदा म्हणता येईल. त्याचबरोबर आता हे कलर्स जे पण आपण वापरतो किंवा शेतमातीचे गणपती जे आहेत हे सगळे नॅचरल कलर्स असतात. ह्याच्यामध्ये आपल्याला जर एखादा हार घातला, 10 दिवस जर तो हार ठेवला, मोदक ठेवला हातामध्ये किंवा दुर्वा ठेवल्या तर त्याचं परत ते मेल्ट होतात का किंवा काय,
हा, पण मग पूजा करताना मग त्याच्यावरती काय उपाय?
त्याच्यातही आपण खूप सारा अभ्यास करून ते त्याला तुम्ही 10 दिवस हार घाला किंवा प्रसादही ठेवा, ओलं थोडं जरी लागलं तरी ते काहीही होत नाही त्याला.
अच्छा.
तर ते पेंटिंगमध्ये पण आपण ते एक pH level set केली आहे, त्याच्यामुळे ते काही कलर पण सोडणार नाही किंवा काहीच त्याच्यामध्ये तुम्हाला डिफरन्स दिसून येणार नाही.
तर तुम्ही इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा करण्यासाठी लोकांना प्रोत्साहित करताय. मी ऐकलं की हे पण मगाशी म्हणाले की तुम्ही रोपं गिफ्ट करता लोकांना.
हो, ॲक्च्युली कॉन्सेप्ट कसा आहे की आपण सगळा सेट देतो बॉक्स पॅकिंग, त्याच्यामध्ये गणपती येतो, सिल्वर कोटेड पाट आपण देतो आणि त्याच्यासोबत सीड पाऊच देतो आपण. तर सीड पाऊचची पण मी एक शॉर्ट स्टोरी सांगतो. सगळ्यात आधी आपण सीड्स द्यायचो तुळशीच्या बिया, कृष्ण तुळस जी आता विरळ होत चालली आहे खूप, आपल्याकडे आता जे येतात त्या हायब्रिड येतात. तर कृष्ण येस येस, आपण काय करतो की आपण चंद्रपूरमध्ये एक सीड बँक होते, तर तिकडनं आपण कन्झर्व केलेल्या कृष्ण तुळशीचा बिया आपण वापरतो आणि 1 लाख आपण त्या डिस्ट्रीब्यूट केल्या.
अच्छा, त्या पण हायब्रिड लोक वापरतात आणि तुम्ही त्यासाठी पण प्रोत्साहित करता.
त्यानंतर आपण आता जो नवीन प्रकल्प चालू केला आहे तर त्याच्यामध्ये राहीबाई म्हणून आहेत, बीज माता, ज्यांना आता राष्ट्रीय पुरस्कार मिळाला, तर त्यांच्या सीड बँकमधून
हो.
पद्मश्री पण आहे.
पद्मश्री मिळाला त्यांना, तर त्यांच्या सीड बँकमधून जतन केलेल्या जवळपास 2 ते 3 जनरेशन्स पूर्वीच्या ब्रिंजल सीड्स आपण आता डिस्ट्रीब्यूट करतो, ज्याचा पण जर्मिनेशन रेट 92 to 93% आहे. तर ते असं आपण सीड पाऊच देतो, पॅकिंग सगळं, आणि ह्याच्यामध्ये जवळपास 10 ते 12 ग्रॅम आपण सीड्स देतो.
अच्छा, हे ब्रिंजल सीड्स म्हणजे जसं तुळशीचं रोप द्यायचं तसं आता ब्रिंजल सीड्स.
येस, तसंच ब्रिंजल सीड्स, हे तुळशीच्या पण बियाच द्यायचो आपण,
तुळशीच्या बिया द्यायचो आपण.
हां.
ह्या अशा आधी द्यायचो तुळशीच्या, आता आपण ते ब्रिंजलमध्ये देतो. नेक्स्ट इयर आपण, मी आत्ताच रिव्हील करतो, नेक्स्ट इयर आपण जे देणार आहे तर ते आपण एक गार्डन फार्मिंग किट देणार आहोत.
अच्छा, म्हणजे दरवर्षी तुमची संकल्पना बदलते.
संकल्पना वेगळी आहे.
येस येस Yes yes.
ते गार्डन फार्मिंग किटसुद्धा थोडं एक इको फ्रेंडली कसं असेल यासाठी खूप म्हणजे त्याच्यावरती रिसर्च चालू आहे. नेक्स्ट इयरपर्यंत आपण ते लॉन्च 100% करून टाकू.
आता एकूणच हे तुमचं किट कसं असतं, पॅकिंग कशी होते गणेश मूर्तीची? कारण तुम्ही मगाशी पण म्हणालात की ती कॅरी करणं किंवा तिचं ट्रान्सपोर्टेशन खूप डिफिकल्ट असतं, मग ती पॅकिंग कशी करता?
पॅकिंगचं मी सांगतो. हा एक बॉक्स जो येतो तो गणपतीचा असतो, त्याच्यामध्ये आपण सगळं हे बबल रॅप पॅक करतो, बबल रॅप असतं सगळं, आणि त्याच्यात गणपती असतो. ह्या बॉक्समध्ये इंडिपेंडंटली फक्त गणपतीच येतो, प्रॉपर सगळा डायमेन्शन्सनी पॅक केलेला. आणि त्याच्यानंतर दुसरा जो बॉक्स असतो तर त्या दुसऱ्या बॉक्समध्ये आपण काय करतो की त्याच्यामध्ये पाट आणि कुंडी असं देतो. तर पाट आपण जो देतो तो सिल्वर कोटेड पाट असतो असा,
रिलेटेड
आणि सिल्वर प्लेटेड पाट, आणि त्याच्यासोबत आपण ही कुंडी देतो. कुंडी जी आपण द्यायचो आधी तर ती जुनी कुंडी द्यायचो, तर त्या कुंडीमध्ये मातीही द्यायचो.
अशा प्रकारे.
पण आता थोडंसं ट्रान्सपोर्ट आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींसाठी आपण ही जूटची कुंडी चालू केली आहे ह्या वर्षीपासून. तर हां,
अच्छा, पण ही ज्यूटची कुंडी म्हणजे तिचा काय उपयोग होणार मग?
जूटचं ॲक्च्युली आपण कॉन्सेप्ट असा केलाय तो की आपण ह्याच्यामध्ये माती टाकली आणि 2 ते 3 वर्षांनी ह्याचं मॅन्युअर होतं ॲक्च्युली, म्हणजे ह्याचं पण रेसिड्यू काहीच राहत नाही. कुंडीचा तरी रेसिड्यू राहतो किंवा काय, तर मग आपण ह्याचा रेसिड्यू पण ठेवायचं नाही.
आणि मग हिला म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की तुम्ही चंद्रपूरवरून सीड्स मागवता, मग
हे आपण जूट फॅक्टरी आहे वेस्ट बेंगॉलमध्ये, तिकडनं हे सगळं रेडी करून येतात आपल्याला.
हे संपूर्ण किट तुम्ही गणेश मूर्तीसोबत देता.
एक्झॅक्टली, गणेश मूर्ती आणि पाट कुंडी हे सगळं 2 बॉक्सेसमध्ये घरपोच बॉक्स पॅकिंगमध्ये जातं.
तुमची संकल्पना तर खूप मस्त आहे. तुम्ही मातीच्या मूर्ती लोकांना प्रोत्साहित करताय त्या मूर्ती स्थापन करण्यासाठी आणि पूजेसाठी, पण मात्र जशी सगळीकडे फसवणूक होते तर मग या गणेश मूर्तींमध्ये पण फसवणूक तर होऊ शकते.
खूप छान प्रश्न विचारलो तुम्ही. हा ॲक्च्युली ह्या सगळ्या गोष्टी आम्ही फेस केल्यात गेल्या 3-4 वर्षापूर्वी. मार्केटमध्ये अशा भरपूर लोकांनी मूर्त्या बनवल्या ज्या शाडू मातीच्या होत्या, पण त्याला कावचा कलर मारून दिला. तर मग आमचं मार्केटिंग ब्राऊन कलर, जो आपला नॅचरल कलर येतो काव कलर, तो त्याला मारून दिला, गेरू कलर, एक्झॅक्टली गेरू कलर, फसवणूक झाली.
कावचा कलर म्हणजे? अच्छा, गेरू कलर सरळ सरळ मारून लोकांची फसवणूक केली.
तर ते सगळे लोक त्यांनी काय केलं की वृक्ष गजानन, वृक्ष गजाननच्या नावाने ते ऑलरेडी सगळीकडे पसरलं होतं. ते लोक आमच्याकडे आले, गणपती विसर्जन झाले नाहीत, झाले नाहीत म्हणून काही अगदी म्हणजे पोलीस केस पण झाल्या. तर त्याच्यानंतर झालं काय की
म्हणजे लोकांनी केलेल्या फसवणूकमुळे तुम्हाला त्रास सहन करायला लागला.
येस, तर ते मग झालं काय की मग आम्ही विचारल्या काही गोष्टी किंवा आम्ही आमचं एक तसं बघायला गेलं तर आमचं एक रिसर्च आधीच केला होता आम्ही. त्याच्यामध्ये आम्ही काय केलेलं की गणपती जर आमचा असेल तर त्याच्यात एक सिक्रेट रिबीन असते, ही रिबीन मिळते गणपती विसर्जन झाल्यानंतर. ही जर रिबीन आमची मिळाली वृक्ष गजाननच्या टॅग नेमची, तरच तो आमचा गणपती होता असं समजायचं. आणि हा गणपतीची रिबीन जर गणपती कोरडा असताना किंवा विसर्जन न केल्याच्या आधी जर काढली तर गणपती क्रॅक होतो. सो गणपती विसर्जन झाल्यानंतर जर तुम्हाला एक सिक्रेट रिबीन वृक्ष गजाननच्या ब्रँड नेमनी मिळाली तरच तो आमचा प्रोडक्ट होता असं आम्ही सिद्ध केलं त्यांना. आणि आमच्या सगळ्या टीमने आणि आमच्या लीगल टीमने ह्या सगळ्या गोष्टींचे उत्तरं दिले आणि मग आम्ही त्याच्यातनं बाहेर पडलो. त्यानंतर मग सगळं हे फेक बनवणं किंवा काय ह्यांना सगळ्यांना एक धडा शिकला म्हणजे त्यांनी. त्याच्यानंतर मला तरी नाही वाटत की आता आम्ही 2-3 वर्ष आता एकदम फ्लुएंटली आणि सॉफ्टली काम करतो. ह्याच्यामध्ये परत मग कोण आलंच नाही म्हणजे ह्याच्या मास मार्केटिंग किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी अनऑथेंटिसिटी करायला.
आता हा तुमचा जो सगळा सेटअप आहे तो उरळी कांचनमध्ये आहे. लोकांना जर तुमच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर मग ते कसे पोहोचणार?
ॲक्च्युली हे आमचं प्रोडक्शन युनिट आहे. आमचं काय होतं, डिस्ट्रीब्युशन प्लॅन सांगतो. आमचे वेबसाईट्स आहेत. आमच्या www.vrukshagajanan.com ही वेबसाईट आहे. तिकडं जाऊन तुम्ही गणपती बुक करू शकता. त्याचबरोबर तुम्ही काय करू शकता की आमचे ठिकठिकाणी सिटीजमध्ये आमचे स्वतःचे आउटलेट्स आहेत प्रत्येक सिटीमध्ये. म्हणजे तुम्ही बघायला गेलं तर पुण्यामध्ये आमचे 10-12 आउटलेट्स असतात, औरंगाबाद, संभाजीनगरमध्ये असतात. त्याचबरोबर आमचे नाशिक, चंद्रपूर, मनमाड, कोल्हापूर अशा बऱ्याच, नवी मुंबई अशा बऱ्याच ठिकाणी आमचे आउटलेट्स आहेत. मग आमच्या सेंट्रल नंबरवरती जर कॉल आला तर आम्ही तर ते रिडायरेक्ट करतो. आमच्या आउटलेट्सचे कॉन्टॅक्ट नंबर्स देतो, लोकेशन्स देतो. गणपती तिकडे जाऊन कस्टमर्स घेऊ शकतात किंवा मग ऑनलाईन वेबसाईटवरही बुक करू शकतात.
मग तुमच्या कंपनीचं व्हिजन नेमकं काय?
आमच्या कंपनीचं विजन असं आहे किंवा आमचा प्लॅन असा आहे की we want to celebrate Ganesh Utsav with conservation of environment. आपण त्याला मराठीत जर डिफाईन करायचं म्हटलं तर पर्यावरणाचं संगोपन करायचं आपल्याला, त्याचबरोबर गणेश उत्सवही साजरा करायचा. हे आमच्या कंपनीचं मिशन किंवा एम आहे.
मनात असेल तुमच्या पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करायचा, कदाचित यावर्षी राहिला असेल, पुढच्या वर्षी नक्की करू शकता. आणि उरळी कांचनमधल्या या तरुण उद्योजकांकडून तुम्ही गणेशोत्सवाच्या या मूर्ती खरेदी करून पुढच्या वर्षी नक्कीच तुमचा गणेशोत्सव इको फ्रेंडली साजरा करा. NDTV मराठीसाठी मी तृप्ती पालकर आणि माझ्यासोबत जितू वाघमारे.